हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा घड्याळात किती वाजले आता. खूप उशीर झाला मला स्वयंपाकाला. काय करायचं आता, स्वयंपाक चालू आहे माझा. तर दीदी बोलली मग मला लाईव्हवर व्हिडिओ काढून दे, मला व्हिडिओ काढायचा आहे. तर मी बोलले काढ, थांब जरा, तिच्याकडे देते. बघा तुमचा असाच रिस्पॉन्स असू द्या मला. माझं कसं आता थांबा, माझी पोरगी बोलती तुमच्याशी. हा एकच मिनिट थांबा, जास्त मोबाईल हलवू नको, ब्लर होतं बाळा.
मम्मी.
बोल.
हॅलो हाय, कसे बरे आहेत का? आणि मी तुम्हाला ना एक सांगते, माझं माझे हे तुम्हाला बघायचे का? एक वन मिनिट. हो का, हे बघा माझी सायकल आहे, चालू शकत नाही, हिचं टायर खूप आहे. हे टायर ना हे दगड दगड घुसलाय. हे बघा, हे बघा, हे शेंगा कात्रे आहेत, मला बघा मला माहित नाही. हो का, हे अरे हो का, वन मिनिट. हो का, हे बघा, हा छी काय मोरीत. मी आता हे बघा, तिथे माझी चप्पल आहेत आणि इथे हे आहे आणि इथे डेरा आहे. तर थोडे हे होतं ना असं ना, मला काय म्हणा येत नाही ते मी पप्पा दिसलाय आहे ना. आणि आणि आता ते तुम्हाला एकच वन मिनिट वन मिनिट खेळते हो का. आता हे मग हे तुम्हाला मी सायकल दाखवलेले होते, आता सायकल खेळत हे हे आहेत हो का. हे मला मशीन घेतलेली होती. आता चला मी तुम्हाला बेडरूममध्ये जाऊन दाखवते मम्माची मशीन. चला आता मम्माची मशीन मी तुम्हाला दाखवते. मम्मा मम्माची मशीन हाय बघा, हे बघा, हे माझ्या मम्मीची मशीन आहे. हे बघा, ही माझ्या मम्मीला चालवा येते मशीन. हो का, हे पप्पांनी जोडून दिले मम्मीला. आणि हे बघा, हे अशा अशा प्रकारे ह्याच्यात दोरे आहेत. आणि ह्याच्या मम्मीच्या अगं त्यांना दाखवती हो का, हे मम्मीचं मशीन आहेत.
अरे काय काढू नको मॅडम.
आणि मम्मीने पप्पाला मम्मीने सांगितलेलं, पप्पाला मम्मीने सांगितलेलं की मला ना हे घ्यायचं होतं मशीन, म्हणून मम पप्पाने मशीन घेतली मम्मीला. आणि मग सध्या मम्मीला चालवायची मशीन, पण माझा मम्मीला ड्रेस शिवायचा आहे माझा. माझ्या मम्मीला ड्रेस शिवायचा होता. माझ्या मम्मीला ड्रेस शिवलेला का नाही तो मम्मीला माझा ड्रेस शिवायचा होता. आणि हे बघा असे प्रकार रे, हे बघा असे प्रकार भक्ती. हो का, असे प्रकार हो का. बोललेलं ना मम्मीने काय आम्हाला मम्मीला घ्यायचं होतं. आ इथे असे प्रकार हे आहे, नाही आलं. असे प्रकार आहे इथे कांदे आहे आणि इथे बस आलेली आहे मुलांची.
लय खालावलंय पुरीने बाया.
आणि हे करते ना असे प्रकार आहेत इकडे. लहान मुलांची बस बसती आहे, तशीच बसते लहान मुलांची बस. आता लहान मुलांची सुटली अशी बस.
अयो
सगळं दाखवलं मी यांनी, दाखवलं, हे दाखवलं, दाखवलं की बोर पण, बोर पण दाखवलं, खाऊन दाखवली,
दाखवलं का बोर दाखवले का? तर बघा तुम्हाला जर दिसतंय का बोर बी पुरीने माझ्या खाऊन दाखवली अशी म्हणती. अहो, काही हरभऱ्याचं घाट आहे तर इथं ही घाट काढायचे तर मला
दाखवलेलं मी
आता हे घाट काढून ठेवते पटापटा. नाही आधी भाजी निवडते मग घाट काढते, कारण लय काम पडले. सरक दिले सरक बाजूला ती पिशवी आहे भाजीला, पिशवी आहे तर बघू तिथनं काय आणायचं त्यांना. गावरान भाजी. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात का? तर माझ्या चॅनलला ओके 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 माझ्या चा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जावा तुम्ही सर्व. आता हे बघा
मी दाखवलं हे पण
करडीची गावरान भाजी आहे ही.
मामा, मी पण दाखवलं ह्यांना हे,
हा हो काही कशी गावरान भाजी आहे का नाही?
मी दाखवले हातात घेऊन,
बर बर बस बस माझ्या मांडीवर बस बसा.
सायकल पण दाखवली,
दाखवली का सायकल बी? तिच्या सायकल या फिरायला सगळ्यांनी. सायकल बी लेकरांनी दाखवली.
ही टायर पण दाखवली.
<coughs> सगळं दाखवत बसलंय. मी स्वयंपाक करत होती. हो छान आहे बाळ माझं आहे का नाही? लय हुशार आहे. बोर बघून खती कधी दे, किडकी फिडकी असते ती.
खर्ची चांगली आहे.
चांगली आहेत वय. गोर आणल्यात बघा, बोर आणले ती, गोरच म्हणते, बोर आणले ती. बारामतीवरून आहे बघा आम्ही. अजित पवारांची बारामती, शरद पवारांची बारामती, तिथून आहे बघा आम्ही. <coughs> तर बघा गावरान करडीची भाजी ह्याला म्हणतात, कारण ह्याला काटे असतात बघा छानपैकी.
हा काटे असतात, मी सांभाळून बघा त्यांना काटे असतात, तुम्हाला टोचल बिचल काटे.
<laughs> टोचल विठ्ठल होय घाट आहे. पंढरपूर, अरे वा वा वा, पंढरपूर वरून बघताय.
पंढरपूर, वाव, पंढरपूर का असं प्रकार गावरान भाजी भेटते.
ठीक आहे ठीक आहे. तर का आमच्या इथे भेटते गावरान भाजी अशी. ती बी एक आजी होती त्यांच्याकडेच होती, दहाला पेंडी घेतली मी. मला खूप करडीची भाजी आवडते. प्रत्येक सीझन मध्ये प्रत्येक गोष्ट खाल्लीच पाहिजे असं मला वाटतं, मग मी घेऊन येते बघा. आणि आता ही तुरीच्या शेंगा बघायला गेलतो, पण तुरीच्या शेंगा आम्हाला सापडल्याच नाहीत. मग ह्यांना म्हणलं राहू दे आता काय करता. अजय शिल्पाचा चॅनेल आहे बारामतीचा. अजय शिल्पा कोण आहे मला नाही माहित बया बाय. अजय शिल्पा कोण आहे तो? अजय शिल्पा
नाही नाही,
नाही माहिती बरं का भावा, कोण आहेत बघू थांब. नाही माहित बरं का मला ती अजय शिल्पा कोण आहे ती, सॉरी बरं का.
सॉरी प्लीज सॉरी.
चला, अ गॅस बंद केलाय ना मी, केला वाटतं. शिट्ट्याचा आवाज येतोय, आता काय करायचं बाया. अहो का आता करडीची शेंग चपात्या केल्या त्या. आता वा हरभरा काढती सोलून ह्या घाटाचा, मस्त लागतो.
गोड होता हा,
हा मस्त लागतो हरभरा बघा, लय आवडतो मला हरभरा. आम्ही हरभरा म्हणू नका, बोर म्हणू नका, तिला बोर आवडते तेव्हा.
मला ही आवडत.
<coughs> हम्म थांबा बघू बोर कुठं आहे का बोर.
मी दाखवलं की बोर पण बोर पण दाख.
हम्म दाखवते दिदी हे का कसली बोर आहे ती ही. चाळीस रुपये पावशेर आहे ती.
अगदी ही वाली खाते बोर.
हम्म लय गोर आहे, गोड आहे. हम्म
असं
या खायला बोर,
तुम्हाला पण खायचे असलं तरी आमच्याकडे बोर.
या बोर खायला भरपूर बोर आहेत, थोडी नाही जास्त आहे तेव्हा. गावरान मेवा मस्त खायला भेटतो. सर्दीने जाम आहे आम्ही सगळीच, लय गार लागतंय.
हा, तुमच्या इथं लागत असेल तरी
हा चांगली आहे ती बोर, गोड गोड आहे ती. मी तर सर्दी झाली का नाही आईस्क्रीम खाते बघा.
मी पण खाते हिच्या सोबत.
हा सर्दीच गायब. हम्म
मला अजून बघा सर्दी.
तरी बोरं खाती दिद्या,
मला खाऊ दे ना, मला आवडत नाही.
बघून खायची.
बघूनच खाते की हे चांगलं आहे की बरं तू दिलं मला.
हम्म हम्म आता झालं, आता घाट काढते बघा, पटापटा खाते मी. उठ बाय तिथं बस, उठ बस तिथं. हम्म बस या मांडू, ही मांडी दुखायला लागली, इकडे बस बाय. हम्म हम्म. या हरभराचं घाट खायला चांगलं पिवळं पिवळं आहे तर.
पिवळं
हम्म.
झाड आहे.
गावरान बोरं विकत घ्यावी लागत नाहीत. <coughs> आम्हाला इथं सगळं विकत घ्यावं लागतं, इथं काहीच नाही आमच्या इथं, सगळं विकत आणावं लागतं बघा.
आपली
आम्ही तुमच्याकडे आलो की तेवढं द्या आम्हाला मग बोर. अजून तर काही नाही बघा. का घाटा येतं मस्तपैकी. या खायला सर्वांनी. झालंय माझं सगळं आवरून, आता पुरीला जेवायचं चारायचंय फक्त. खा नहीं रही हो, सब्जी बना रही हूँ उसकी. बोर खा रही हो, बोर चने की सब्जी बना रही हूँ शाम को, शाम का खाना बनाने से. अभी मैं चना है ना वो
हाँ चना है ना, ये भी हाँ.
वो निकाल रही हूँ इधर से और उसकी सब्जी बनाने वाली हूँ.
हम्म.
आप किधर से बोल रहे हैं? <coughs> आम्ही बारामतीवरून बोलतोय बघा. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय तेवढं सांगा सर्वांनी कमेंट्स करून. आम्ही बारामती, शरद पवारांची बारामती, अजित पवारांची बारामती इथून बोलतोय. लाडकी बहीण योजना.
हे गोड असेल,
<coughs> अजून पैसे चाले नाही तर कोणाचं कसं काय काय माहिती आता.
हे गोड असेल का?
आहे गोड बाद झाला तर नको बोर खाऊ दे सर्दीला कार बास की आता किती नाकात शेंबूड गळतंय तरी बोरच खाते शेंबड. आम्ही यूट्यूब स्टार तुम्ही ओळखत असताल.
सॉक्स इथं ठेवलं नाही या.
आ
सॉक्स.
नागपूर, अरे वा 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 वा, म्हणजे आमचा व्हिडिओ लांब लांब पर्यंत गेलेला आहे वाटतं. वा वा वा, छान वाटलं बरं का. लांब लांब वर एकदा तर ना कराचीवरनच फोन आला, म्हणजे हे बघत होता माणूस कराची, पाकिस्तानच्या इथं कुठं आहे वाटतं तिथनं.
करायची करायची
मला तर खरंच वाटत नव्हतं, पण ते माणूस म्हणला हा <coughs> बरं वाटतं, <coughs> बरं वाटतं बरं का. लोक दुरून दुरून व्हिडिओ बघतात, छान वाटतं आम्हाला. लवकरात लवकर आमचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, पैसे लवकरात लवकर चालू झाले म्हणजे टेन्शन नसते. रुपया बी भेटा ना आम्हाला, काय करता
मला बोलू दे की आता.
बरं. आ बोलती दीदी आमची बघा आता. हं, बोल. हम्म.
आणि असे मी तिथं बो बोर खात्यात आणि
हम्म.
तुम्हाला पण हे सगळ्यांनी बोर खाल्ला. आणि हा माणूस ना सारखा गाडीत चाल चालवत आहे आणि आमचं डोकं दुखतंय त्या माणूस बरं अशा.
लय चुरू चुरू बोलती. माणसं बोलायला लागले की बोलत नाही. लय आगाव आहे ही बी. कोण बोलायला लागलं की बोलत नाही आणि अशी बोलती बघा कशी. अशी करते पोरगी आमची. गुपकी बाया दिले का टाकून देते बाळा.
बी ग बी बी बी.
थांबा, मला काय झालं, मोबाईल बाजूला ठेवल्यामुळं काहीच कळत नव्हतं. काय लिहिलंय वहिनी राहा ते गांधीजीला, महात्मा गांधीजींचं माहिती आहे.
हो का बोर असले पिवळे पिवळे ते बोर. काय बघू.
काय कळलंच नाही बरं का, तुमची भाषा मला काहीच समजली नाहीये.
बघ.
तुम्ही काय बोलताय तेच कळलं नाहीये.
अगं ती बोर.
का कसं डोकं माझं नुसतं केसन हिन गळते ती. काय आहे कचरा सर्दी ह्याने हो का. शेंबूड बघा हो का, आमच्या पोरीच्या नाकात कसला शेंबूड झाला हो का. हाय का शेंबड तरी बोर खाताय शेंबूड.
खोकला येतोय. आला.
सारखंच खोकलाय ते. औषध नका औषध.
आई.
सगळ्यांना तिथे खोकला, त्यामुळं काय प्रश्नच येत नाही. जाऊ द्या.
म्यूट झालंय. अरे देवा, दिदे म्यूट करून ठेवलेलं का काय तू? आवाज होता काय नव्हता. होय ग दिदे, म्यूट करून ठेवलेलं माझ्या पोरीने. मी आत्ता बघितलं म्यूट झालं ते. आता हे काय दिसतंय असं काय काय ना. म्यूट झालं चॅनल, सॉरी बरं का. पोरीकडनं माझ्या म्यूट झालं चॅनल. हो का? करडईची भाजी बघा कशी आहे करडईची भाजी, आहे का नाही छान? हम्म, हम्म. हे हरभऱ्याचं घाट काढायचे तर. हम्म. ती बोर आहे ते आपले. चला.
आता हे चॅनल मध्ये असं का तोंड दिसतंय तेच का ना.
मम्मा बेडरूम मध्ये चल.
कशाला नको. चला तुम्हाला दाखवते चपात्या माझ्या. गप किती दे पोरगी अशीच करते नुसती वैतागच देते बघा. शाळा सुरू झाली मग माझ्या डोक्याला त्रास नाही. कशाला ह्यांनी सा सांगता हे. गप किती दे. हो काही चपात्या केल्या त्या. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you.